मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आले आणि इकडं बघा, माऊलीला जी ही बुलेट घेतली तर ती पाहून हा साई लागला रडायला.
अरे त्यांना चालू नाही, व्हिडिओ चालू नाही.
उतर ना आता.
नको ना बसू ना, थांब.
माऊली तर त्याला काही चक्कर देत नव्हता केव्हाचा, खूप रडत होता.
नको ना, पुढं घेऊ दे ना. ये ये हम्म, चल घे.
हे त्याचे पप्पा आहे साईचे.
हम्म, दा- दाब रे थांब.
हे बघा, छोटा साई आहे, त्याला पण अशीच गाडी घ्यायची आहे.
ये नको ये दाब ना ब्रेक.
अरे दाबायचं.
हम्म, चल.
हे बघा,
झालं आता, उतर आता.
थो- थोडं पुढे घेऊ दे ना त्याला.
अरे आता बस ना किती.
अरे अरे मग त्याचा एक व्हिडिओ होऊ दे, मग तो आकडेच घे.
नाही ना रे.
हम्म, चल घे.
एक चक्कर फक्त माऊली, एकच एकच
ये- एकच चक्कर दाब रे. एक्सलेटर दाब दाब.
नाही.
घे. थांब माऊली, मागवाय तू, मागवाय.
अरे मावळ थांब ना दोन मिनिटं.
अरे थांब ना.
हा, हा. दाब ना.
तर मित्रांनो बघितलं माऊली किती, माऊलीला लय राग येतोय लय.
अरे तू दाब ना.
<laughs> काय झालं, त्याला द्यायची नाही का गाडी?
नाही सांग
दाब.
हा बरं सांगतो सांगतो. साई घे पटकन एक चक्कर. हा चाल. ते बघा माऊलीने पुन्हा अडवली गाडी त्याची.
अरे थांब ना.
माऊलीला आला राग आता अखेर. <laughs> ये बघा, बर चाल चाल, घे घे घे, चाल चाल, दे साई चाल,
अरे ते-
दे आता दे. तो लागला रडायला. परत तुला एक चक्कर घे थोड्या वेळाने. हा उतर आता, उतर, बस.
बस मावळे.
हम्म राग गायब झाला.
सांग ना.
हा जाऊ दे. अरे अरे अडकली गाडी, माऊलीची अडकली गाडी. तर मित्रांनो गा बुलेट जशी आणली माऊलीला तसं आहे ना सायली. हे बघा लगेच सायली इकडे रडतो. काय करायचं सांगा आता. हे बघा माऊली तर काय गाडी द्यायना, पण आम्ही गाडी साईला सुद्धा आणलेली आहे गाडी, त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे बघा इकडं सानू पण आहे. सानूला एक चक्कर दे ना आता, दे ना.
नाही बाप्पा.
का बर दे ना एक चक्कर दे ना, दे दे उठ.
हा, दे. दे रे, एक चक्कर दे.
तेव्हा ते तिकडं साई रडायला लागलाय माऊली.
लाडू द्या मग, मी नाही देणार.
नाहीच देणार का?
नाही.
मग मी थार आणली, तू तुला देणार नाही बरं.
मग नका देऊ.
मग साईला देऊ का थार?
हं.
कोणालाच काय देऊ.
कोणालाच काय देऊ ना.
तर माऊली इतका हट्टी आहे, तो काही द्यायला तयार नाही कोणाला. साई तर इतका माग लागला, इतकं यावा त्याच्या डोळ्यातून पाणी पा, किती पाणी पा, सारखं रडतोय. काय झालं काय झालं?
लय राग आला आता, डायरेक्ट दगड घे आता, डायरेक्ट दगड उचला उचलणार आहे तो.
लय राग आला त्याला आता.
अरे दगड आहे.
दगड नाही घ्यायचं, सोड, दगड नाही घ्यायचं. नको.
ये बा एवढा राग येतो, लहान लेकर आहे पण केवढा राग येतोय.
ए, मावड्या दगड उचलला. माव.
अरे अरे माग जाशील खड्ड्यात.
ए, नाना आणणार आहे ना उद्या. नाना काय म्हणणार, मी आल्यावर आणतो.
माऊ दे ना एक चक्कर दे ना त्याला, दे ना.
नाही.
हे बघा किती रडायला लागला साई.
लयच राग आला. नाना आणणार आहे ना रे उद्या.
तर मित्रांनो, आता मी साईला दुसरी बाईक घेऊन येणार आहे, पण ती दुसरी बाईक कुठली असणार आहे तर व्हिडिओ बघत राहा बरं का मित्रांनो. हा व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो.